मी आज बेबीकॉर्नपासून चटपटीत असा स्नॅक्स बनवणार आहे. सुरुवातीला गॅसवर पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. नंतर बेबीकॉर्नचा वरचा पाला काढून स्वच्छ करून घ्यायचं. बेबीकॉर्न कोवळे आणि बारीक आकाराचेच घ्यायचे. नंतर अशा पद्धतीने बेबीकॉर्नचे एक एक इंचाचे तिरपे काप करून घ्यायचे. सर्व बेबीकॉर्न कापून झालेले आहेत. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये कापून घेतलेले बेबीकॉर्न घालायचे. पाच ते सात मिनिटं हे बेबीकॉर्न चांगलं शिजवून घ्यायचं. सात मिनिटांनी गॅस बंद करून गाळणीवर ओतून यातील पूर्ण पाणी नितळून घ्यायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. एका वाटीत दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून थोडं पाणी घालून यातील सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि पुन्हा यामध्ये चार चमचे पाणी घालून कॉर्नफ्लॉवरचं पाणी तयार करून ठेवायचं. नितळून घेतलेले बेबीकॉर्न एका बाउलमध्ये घालून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा चमचा मिरची पावडर घालायची, पाव चमचा मिर पावडर घालायची, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. हे सर्व घातल्यानंतर चमच्याने अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स केल्यामुळं बेबीकॉर्नच्या सर्व भागाला चांगला मसाला लागतो. नंतर याला कोटिंग करण्यासाठी त्याच्यामध्ये तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आणि दोन चमचे मैदा घालायचा. आता हे सर्व पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. गॅसवर कढई ठेवून तेल तापायला ठेवायचं. समजा जर हे तयार केलेलं मिश्रण खूप कोरडं वाटल्यास हलकंसं पाणी शिंपडून परत मिक्स करून घ्यायचं. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी दोन चमचेच पाणी शिंपडून घ्यायचं. आता तेल चांगलं तापलं की एक एक पीस कढईत टाकून दोन्ही बाजूनी छान लालसर रंगावर तळून घ्यायचं. लालसर रंग आला की झाऱ्यावर काढून घ्यायचं. नंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं.
तुम्ही पाहू शकता बेबीकॉर्न छान क्रिस्पी झालेले आहेत. आता बेबीकॉर्नला तडका देण्यासाठी कढईत दोन चमचे तेल घालायचं. त्यामध्ये बारीक कट केलेला लसूण घालायचा. दोन ते तीन मिरच्या उभ्या पातळ कापून टाकायच्या. एक कांदा असा मोठा कट करून त्याचा प्रत्येक भाग सुट्टा करून टाकायचा. एक शिमला मिरची मोठ्या आकारात कट करून टाकायची. हे हलकंसं परतून घ्यायचं. नंतर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. थोडा वेळ परतून घ्यायचं. आता यामध्ये एक वाटी उभा पातळ कट केलेला कोबी घालायचा. कोबीसुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचा. आता यामध्ये एक चमचा रेड चिली सॉस घालायचं. एक चमचा सोया सॉस घालायचा. दोन चमचे टोमॅटो सॉस घालायचा. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. एक चमचा व्हिनेगर घालायचं. आता यामध्ये आपण तयार करून ठेवलेलं कॉर्नफ्लॉवरचं पाणी घालायचं. सर्व मिक्स करून घ्यायचं. पाव चमचा मीठ घालायचं. मीठ आपण बेबीकॉर्नमध्ये सुद्धा घातलेलं आहे आणि यामध्ये सोया सॉससुद्धा घातलेला आहे, त्यामुळं मिठाचं प्रमाण कमी घालायचं. हे जास्त वेळ शिजवायची गरज नाही. लगेचच आपण यामध्ये तळून घेतलेलं बेबीकॉर्न घालायचं. सर्व मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. वरून बारीक चिरलेली कांदा पात घालायची आणि पातळ कट केलेला थोडा कोबी घालायचा. तयार झालं आहे मस्त tasty crispy baby corn chilli. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बेबीकॉर्न चिली बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.